नमस्कार, मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. आज एक नवीन शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभागाचं आहे, जे महत्त्वपूर्ण आहे. त्याच्या संदर्भात मी आपल्याला अपडेट देणार आहे. विषय आहे माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत माहिती शुल्क अर्जदारास कळविण्याबाबत सुधारित कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा शासन परिपत्रक आहे. तर या शासन परिपत्रकामध्ये महत्त्वपूर्ण बाबींमध्ये माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच व त्या अंतर्गत नियमानुसार माहिती पुरवताना आकारायचे शुल्क अर्जदारास कधी आणि कशा प्रकारे कळवावे याबाबत या शासनाने यापूर्वी संदर्भ क्रमांक एक सतरा अकरा दोन हजार सतराचा जो शासन परिपत्रक होतं ते निर्गमित केलं आहे. तथापि राज्य माहिती आयोग महाराष्ट्र राज्य यांनी त्यांच्या संदर्भ क्रमांक दोन म्हणजे चोवीस अकरा दोन हजार पंचवीसच्या पत्रान्वये सदर परिपत्रकातील तरतुदी अधिनियमाशी सुसंगत नसल्याचे निदर्शनास आणून दिले असल्याने अधिनियमातील तरतुदींप्रमाणे सुधारित कार्यपद्धती निश्चित करण्याची विनंती शासनास केलेली आहे. त्या दृष्टीने माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचमधील कलम सात एक अन्वये जनमाहिती अधिकारी यांनी माहितीचा अर्ज प्राप्त झाल्यानंतर शक्य तितक्या शीघ्रतेने आणि कोणत्याही परिस्थितीत विनंती केल्यापासून तीस दिवसाच्या आत अर्जदारास माहिती उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. तसेच कलम सात तीन क अन्वये अतिरिक्त फीबाबतची सूचना पाठविल्यानंतर उक्त सूचना पाठविल्याचा आणि फीचे प्रदान केल्याच्या दरम्यानचा कालावधी हा तीस दिवसाच्या कालावधीची परिगणना करण्याच्या प्रयोजनार्थ वगळण्याची तरतूद आहे. सदर तरतुदीनुसार अर्ज प्राप्त झाल्यानंतर ठराविक कालावधीत माहिती शुल्क कळवण्याची कोणतीही सक्ती नसून अधिनियमातील विहित कालमर्यादेत माहिती पुरवणे जनमाहिती अधिकाऱ्यांची मुख्य जबाबदारी आहे. तर उपरोक्त तरतुदीच्या अनुषंगाने शासन असे निर्देश देत आहे की माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांमध्ये माहिती पुरवण्यासाठी शुल्क आकारायचे असल्यास जनमाहिती अधिकारी यांनी अधिनियमातील तरतुदीनुसार व प्रत्येक प्रकरणातील परिस्थिती विचारात घेऊन माहितीची पृष्ठसंख्या आणि टपाल खर्चासह माहितीच्या शुल्काची रक्कम टपालाने किंवा ईमेलद्वारे शक्य तितक्या लवकर अर्जदारास कळवावी. तसेच माहिती उपलब्ध करून देण्याची संपूर्ण कार्यवाही अधिनियमातील विहित कालमर्यादेत पूर्ण होईल याची दक्षता जनमाहिती अधिकारी यांनी घ्यावी, असे यात नमूद करण्यात आलेलं आहे. या परिपत्रकाद्वारे शासनाचे संदर्भ क्रमांक एक जे सतरा नोव्हेंबर दोन हजार सतराचं परिपत्रक आहे ते रद्द करण्यात येत असून त्याऐवजी वरीलप्रमाणे सुधारित कार्यपद्धती अंमलात येण्यात आणण्यात येत आहे. सर्व जनमाहिती अधिकारी यांनी परिपत्रकातील निर्देशांचे काटेकोरपणे पालन करावे असे या शासनाचे उपसचिव सामान्य प्रशासन यांचे एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचं हे शासन परिपत्रक आहे. तर यानुसार आपल्या सर्व कार्यालयांना आता ही कार्यवाही करावी लागणार आहे. तर माहितीच्या अधिकार अधिनियमानंतर एक महत्त्वपूर्ण बाब कार्यपद्धतीची होती म्हणून आपल्या सर्वांसाठी माहिती असतो मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याद्वारे आपल्यापर्यंत कळवत आहे. तर निश्चितच याप्रमाणे आपण कार्यवाही करावी. आतापर्यंत आपण व्हिडिओ पाहिला असेल तर च चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा व आपल्या मित्रांना शेअर करा. आपण आतापर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद.